ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराजांसाठी माझ्यावर गुन्हा दाखल होत असेल तर मला आनंद आहे, अमित ठाकरे. नेरूळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभारण्यात आलेल्या पुतळ्याचे अनावरण न झाल्याने संतप्त मनसेने आक्रमक पवित्रा घेतला. मनसे नेते अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील आंदोलन करण्यात आलं.
अमित ठाकरे यांनी स्वतःच पुतळ्यावर घालण्यात आलेला पडदा फाडून प्रतिकात्मक अनावरण केलं. पुतळ्याला पाण्याने धुतल्यानंतर त्यांनी पुष्पहार अर्पण करून महाराजांच्या मूर्तीचं सन्मानपूर्वक अनावरण केलं. चार महिन्यापासून पुतळा झाकलेल्या अवस्थेत ठेवण्यात आला होता. महाराजांना अशी अवस्था माझ्याकडून पाहवत नाही, असं अमित ठाकरे म्हणाले. अनेक नेते विविध कार्यक्रमासाठी परिसरात येऊन गेले, मात्र पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी वेळ काढला नाही, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमामुळे माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, महाराजांसाठी गुन्हा घेण्यास मला आनंदच आहे, असे ठाम विधान करत त्यांनी प्रशासनाला सुनावले. या आंदोलनानंतर परिसरात मोठी गर्दी जमा झाली होती. मनसेच्या या कारवाईची व्यापक चर्चा रंगली आहे.